परमपूज्य भगरीबाबा मंदिरात 1100 दीप प्रज्वलित करून दीपोत्सव संपन्न. 10 वर्षांपासून राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानचा दरवर्षी उपक्रम, यंदा दशकपूर्ती सोहळा. लासलगाव. दीपावली म्हणजे लख दिव्यांचा दीपोत्सव. लखलखत्या दिव्यांनी सर्वांच्याच जीवनाला प्रकाशमय करणारी, प्रकाशाने परिसर आणि जीवन उजळून टाकणारी, फटाक्यांच्या आतिषबाजीने आनंदाला उधाण आणणारी दीपावली म्हणजे संपूर्ण वर्षातील एक मोठा आनंदोत्सव. वसुबारसाच्या शुभ मुहूर्तावर पहिला दिवा ग्रामदैवताला या धार्मिक भावनेने सालाबादप्रमाणे यंदा 10व्या वर्षी दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानने, परमपूज्य भगरीबाबा मंडळाने तसेच लहान मुलामुलींपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व ग्रामस्थांनी यात उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानचे हे 10वे वर्ष होते. यासाठी ग्रामस्थ व परमपूज्य भगरीबाबा भक्त मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लासलगावचे ग्रामदैवत परमपूज्य संत श्री भगरीबाबा यांच्या समाधी मंदिरामध्ये गेल्या 10 वर्षापासून श्री राजर्षी छत्रपती प्रतिष्ठान व भगरीबाबा भक्त मंडळाच्या वतीने दीपोत्सव घेतला जातो. 1100 दिव्यांचा हा दीपोत्सव गेल्या 10 वर्षापासून ग्रामस्थांच्या सहभागाने वाढतो आहे.
नमस्कार. लासलगावमध्ये दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी 10वं वर्ष आहे आणि राजर्षी छत्रपती प्रतिष्ठान व भगरीबाबा स्मारक प्रतिष्ठान यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे लासलगावमध्ये दीपोत्सव हा अतिशय उत्साहात साजरा होतो. ह्यावर्षी दिवाळीचा हा पहिला वसुबारस हा पहिला दिवस आहे आणि 1100 दिव्यांची आरास आम्ही ह्या ठिकाणी केलेली आहे आणि लासलगावकरांनी ह्या उपक्रमाला खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल लासलगावकरांचे मनपूर्वक खूप खूप आभार. धन्यवाद.